बोला, कमेंट करा, लाईक करा. सुताई आली का?
सुनताई सुनताई नाही.
बोला, कमेंट करा, लाईक करा. कशा आहात सर्वजण? या आंबा पोळी खायला. कोणाकोणाला आवडती? वाव, नितीन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात? जेवण वगैरे झालं का? आणि घरी आहे का कामावरती? घरीच असेल. झालं का जेवण? काय आहे? पुरण आहे, पुरण. पुरणपोळी बनवायची आहे तर पुरण परतत आहे मी. ते शेगडीवर लय चटचट करायला लागलं तर मग म्हणलं गॅसवर घेते, ते अंगार उडतं ना त्यामुळे. घरी आहे हो का? आज पुरणपोळी आणि आमरस नाही का बरं? आज खूप सारे पदार्थ बनणार आहे. बोला ताई. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. बोलते दादा, नमस्कार. या पुरण, तुम्ही म्हणले ना पुरण कसं असतं, हे पा पुरण बनवते मी, त्यामुळेच लाईव्ह चालू केली. आजारी आहे, काय झालं नितीन दादा आजारी असायला? ऊन लागलं की काय?
आमरस गरम करून ताई. आमरस नाही हा, आमरस नाही हो दादा, हे पुरण आहे पुरण. म्हणजे जी आपली हरभऱ्याची डाळ असते ना, ती वा शिजवून वाटून साखर आणि ते परतून घेतो. नंतर मग ते असं परतून घेतलं का एकदम घट्ट होतंय. किती पातळ आहे आणि नंतर खूप घट्ट होतं. आमरस कसा शिजवणार? आमरस वेगळा बनवायचा आणि हे वेगळं बनवायचं. अच्छा समजलं ताई. हो, खूप अंगार उठतं बरं आहे. कुठून आहात दादा तुम्ही? नितीन दादा बोला. आता काय आज? अरे वा नारायण दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. आज लय छान बेत आहे बरं का नारायण दादा. तुमच्या आवडीचा नसेल पण माझ्या तर आवडीचा आहे बाबा. आज आहे पुरणपोळी. या पुरणपोळी खायला. आज पुरणपोळी, आमरस, कटाची आमटी आणि भजे, पापड. नाही पण बनवल्यावर तुम्हाला दाखवेल हा नारायण दादा. आज लाईव्ह पूर्ण होत तर आज लाईव्ह काही स्वयंपाक होत तर बंदच करणार नाही मी. ही सपोर्ट I D आहे माझी. हो का दादा? मेन I D या मग. माझं चॅनल सर्चमध्ये आहे. भजे, आमटी, भात नाही हो दादा, भात नाही, भात शेवयाचा भात बनवू ना, तांदळाचा भात नाही. आज शेवयाचा भात, आमरस, पुरणपोळी तुमच्या आवडीचा आहे का? Like done. खूप खूप धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. दादा तुमच्या मेन I डीने या प्लीज. मी येतो म्हणलो कुठे? मी मी हे सगळं आज खाल्लं. अरे वा, तुमची काय बाबा मज्जा आहे आता. नारायण दादाची मज्जा आहे आता पंधरा दिवस. मी येतो म्हणाल. ताई नमस्कार. नमस्कार. दादाचं नाव विसरले मी. दादा तुमचं नाव विसरले ना मी. लाईक डन, धन्यवाद. दादा तुमचं नाव काय? एक मिनिट सांगता का मला? जिथे तिथे बजरंग दादा आहेत का वाटतं ना? नाही. माझ्या ला ह्या पण चॅनलवर आले दादा. नमस्कार, लाईक डन, खूप खूप धन्यवाद. तुमचं खूप स्वागत आहे माझ्या लाय लाईव्हवरती. आणि आज नारायण दादा सकाळपासून जांभळ्या देत आहे. वरची माझीच I D होती. अरे वा, हो का? आणि सुनीता ताईच्याला कशी हिंदी कमेंट करीत होते दादा तुम्ही?
अच्छा अच्छा, बजरंग दादाच आहे ना तुम्ही? इंस्टावरती पण आहे ना तुम्ही? आपली खूप जुनी ओळख आहे ना. नारायण दादा बोला, झोपू नका. झोपतच राहते नारायण दादा तर. हे पुरण मला नाही का शिव्या द्यायला लागलं, चटचट करायला लागलं. भीमराव दादा, हो भीमराव दादा, सॉरी हा भीमराव दादा, खूप दिवस झाले ना, म्हणजे तिकडच्या चॅनलवरती नाहीच मी, त्यामुळे मग नाव विसरलं. सॉरी दादा. इंस्टावर आहे ना मी, सुग्रण ताई बोलतो. हो हो पाहिलं ना मी. हो आहेत ना तुम्ही, तुम्ही आहे, वहिनी आहे, दोघं पण दोन्ही आय डीने लाईक आणि कमेंट करता. खूप खूप धन्यवाद दादा. आता माझे पाय गळून येतात. आहे नाही ना, काय नाही ना, जाऊ जाऊ नका. एक अजून सात आठ दिवस नारायण दादा. धन्यवाद दादा सुग्रणताई बोलल्याबद्दल. हो मी म्हंटल हिंदी बोलतात, पण कसं काय झालं गड्या, माझ्या व्हिडिओला तर कमेंट केली मराठीमध्ये. इतकी गरमी व्हायला लागली, बाप बाप बाप. काल मटेरियल आणला आहे, नारळ फोडलं का? काल मटेरियल, हो हो नारळ फोडलं ना. हे बा, आज गोडधोड काहीतरी झालंच पाहिजे नवीन कढईमध्ये. नारायण दादा तुमच्या लयच लक्षात राहतो आणि प्रत्येक गोष्ट ना अशी मेन असते त्यांच्याकडे. खूप रेसिपी बनवता ताई नवीन नवीन. हो दादा धन्यवाद. आज नारळ फोडलं ते पण गोडधोड करून. नारळ पाहिजे ना, मग नारळ नको आता काय नारळाचं पुरण बनवू का? होईल का नारळाचं पुरण? सांगा बरं मला. नारळ आहे पण ते नारळ ना पाणीच नाही त्याच्यात. व्हिडिओ बनवू काय कोण मग नारळ फोडलं म्हणून? बरं झालं सांगितलं तुम्ही. पण हा व्हिडिओ खूप मोठा होईल तर बनवतेच. मग असतो ना गॅस, मान असतो ना गॅस, मान असतो ना गॅस. काय गॅस, गॅसवरती फोडू का?
भीमराव दादा बोला, खूप दिवसांनी आले भीमराव दादा बोला. नितीन दादा बोला तुम्ही पण. थोडे दिवस बिझी आहे मी आणि आता पाऊस पडल्यावर तर बिझी होणारच नाही मी. आमच्याकडे डाळ शिजवून बारीक करतात आणि तसंच पुरणपोळी बनवतात. हो, तशीच केली दादा मी, पण मी आधी साखर नाही टाकली, नंतर टाकली. म्हणजे पुरण असं चिकट होतं आणि दोन तीन दिवस राहतं असं. नंतर जर तुम्ही साखर टाकली ना तर दोन ते तीन दिवस राहतं असं परतून घेतलं की. आणि तुम्ही म्हणता ना आता शिळ्या पुरणाच्या पोळ्या खायच्या का, तर खरं सांगायचं झालं ना, मला ना शिळ्या पुरणाची पोळीच आवडते, ताज्या पुरणाची आवडत नाही. पाहुणे येणार आहेत आज बरं. पाहुण्यांसाठी मेजवानी तयार चालू आहे इतक्या गरमीमध्ये. नारायण दादा तुम्ही पण या. शिजून घेतलं त्यांनी. हो, शिजून घेतलं. शिजायला खूप वेळ लागतो त्याला. दोन तास आधी भिजत ठेवली आणि नंतर कुकरला पाच शिट्ट्या काढून घेतल्या. आणि चाळणीत गळलं गाळलं तर ते जमलंच नाही, मग पाट्यावरती वाटलं. लय भारी लागतं शिळी. हो, कोण पाहुणे बरं निघतं. हो या या, तुम्हीच पाहुणे. भीमराव दादा, नारायण दादा, नितीन दादा, सुताई, चूताई कधी येणार बरं माझ्या घरी सांगा बरं. नारायण दादा कोण निवडून आलं मग? काय पेढे बिडे आहे का नाही? आम्ही रात्रीच्या सकाळी नाही खात, पोळ्या नाही खायच्या दादा. हे पुरण आहे ना, ह्या पुरणाच्या सकाळी ताज्या पोळ्या करायच्या. नुसतं पुरण ठेवायचं फ्रीजमध्ये. मी नाही खात मी. हो का दादा? तुमच्या दाजी पण नाही खात, पण पुरणाची पोळी जर केली ना सकाळी ताजी ताजी तर खातात, पण शिळं अजिबात नाही खात. मला नाही का शिळं आवडतं बरं. आपला सासरवासा जीव आहे. नारायण दादा सासरवाशी बहीण आहे तुमची, लय शिळं पातळ खाती ना. निघतो आता, इथे नाही बोलू शकत. चला निघा रे सगळे. <laughs> आम्ही हो निघा निघा. भीमराव दादा घ्या. विमानात येता का गाडीने येता? आता झालं पुरण आता बहुतेक. थोडं दोन मिनिट परतून घेतलं की होऊन जाईल.
सगळं लक्ष बीडवर होतं पण. हो ना. मला शिळं पोटाचा त्रास होतो. हो का दादा? हो, होतो, कोणाकोणाला होतो. त्यामुळेच थोडं नाराजी झाली नारायण दादा. सगळेच नाराज झाले बीडमुळे. बैलगाडी झुपत <laughs> आज बैलच नाही नारायण दादा बैलगाडी झुपायला. पाऊस आला काल आणि आज बैलच नाही. एक मारका बैल आहे आणि एक छोटा बैल आहे. तर ते दोन बैल घेऊन तुमचे दाजी आणि शिवाजी गेलेत धरायला शेतामध्ये. दोन दाव्याने बांधणं लागतो, इतका मार्का आहे. तुमच्या गाडी बैल आले तर मग आम्हाला फुल्या पाडायला पण होईल, या घेऊन. पंकजा ताई आली का नाही? नाही ना हो दादा, पंकजा ताई तर नाही आल्या ना. पंकजा ताईची खूप आशा होती आम्हाला, पण त्या नाही आल्या. काय करता, लोकसभा आहे, लोकशाही आहे, लोकशाही. लोक एका बापाचे नाहीत. हे बाजू नाही बाळा. आमच्या लय भारी लागले आहे. आमचे लय भारी लागले. हो, पाहिला मी व्हिडिओ, तुमचा बी व्हिडिओ पाहिला आणि याच्यावर पण पाहिलं न्यूजवर. लाईक the लोकतंत्र. हो, लोकतंत्र. इतकं गरमायला लागलं, मोबाईल पण खूप गरम झालं. दादा, मला पाणी आण रे बेटा जरसा फ्रीजमधला, थंड आणा.
ठीक आहे.
पेढे गिडे गुलाल वगैरे होतं नाही का?
हा मम्मी. कोणी जीवन
आमच्याकडे पक्ष अपक्ष उमेदवार आला. हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
करून
हलू नको मोबाईल पुढं.
करून दादाजी
काय बनवत आहेत? मी पुरण बनवते करण. हम्म.
चटक पडतोय.
दोन. अपक्ष उमेदवार आला. हो का? हो, आमच्याकडे पण तसंच झालं.
इसको शुरू करेंगे.
हा, कशाला?
Thank you, thank you.
पुढच्या घरात तिथं इतकं गरम होतं किचनमध्ये.
पाणी ठेवायचं का नाही कमेंट आली.
पाणी राहू दे लागतं मग. राहू दे पाणी, राहू दे पाणी. गॅस बंद करते आता, लय हात गळून आला. ओके, कधी बोलो बोलवा खायला, कधी बोलवा खायला या आजच तुमच्यासाठीच बनवलं. हे काय नारायण दादा बैलगाडी झोपत आहे. भीमराव दादा पण बैलगाडीत येतात की कशात येतात काय माहिती. तुम्ही पण या. ओके भीमराव दादा बोला. लाईक करा करण, लाईक करा. छान व्हिडिओ असतात हा करण, पण रोज टाकत जा रे करण. व्हिडिओ रोज टाकले ना व्ह्यू येतात, नाही टाकले तर येतच नाही मग. ए मामाने कवा येतात रे? सकाळपासून फोन लावला. मी खूपच लांब राहतो, नाही येऊ शकत. दादा ऑफलाईन नाही आले तर ऑनलाईन येता ना रोज? धन्यवाद, thank you. हो, आम्ही बिहारमध्ये राहतो. हो का दादा? नवीन जोडी येणार आहे का? कुठले येणार आहे पाहुणे? हो, नवीन जोडीच येणार आहे. नवीन जोडीला रस खायला बोलवलं तर नवीन जोडीच येणार आहे. लाईक केलं करण, धन्यवाद. बिहार खूपच लांब आहे दादा. बरं, नवीन जोडी माहीत आहे का तुम्हाला? सांडलं सगळं पाणी. हा नारायण दादा, नवीन जोडी माहीत आहे? शोभाताई लाईव्ह चालली झाली आत्ता. हो का? मला आत्ताच इंस्टावर बोलत होते त्या, माझी ताई लाईव्ह घ्यायची मला. शोभाताईचं बी लई अवघड आहे बघा. शोभाताईला समजत नाही ना जास्त. खूप छान व्हिडिओ बनवतात पण जास्त काही एवढं जमत नाही. मग खरंच काय? हो, पोलिसात देऊ का खायला गरम गरम? करा. चटका बसला चटका.
नको आता त्यांच्या बोलण्यामध्ये इम्प्रेशन नाही. हो, ते तर आहेच ना. सगळी प्रवाह म्हणजे सगळं येतं त्यांना, पण तेवढाच एकच येत नाही बा. तेवढा एक पॉइंट चुकला ना मग. शॉर्ट व्हिडिओ छान बनवतात. पुरण हलवासारखं झालं. हलव्यासारखं, हो हलव्यासारखंच होतं. आता ते थंड झालं का मस्त होतं. थंड होऊन द्यायला लागतं. थंड झालं की एकदम घट्ट होतं ते. आणि असं गरम गरम नाही पाहिजे, थंड पाहिजे. पुरण दोन ते तीन दिवस राहतं दादा. कोणी कोणी गुळाचं करतं. गुळाचं पुरण तर खूप छान लागतं. गुळाची पुरणपोळी तुमच्या दाजींना खूप आवडते, पण मी आज साखराचीच बनवली, कारण आज पाहुणे येणार आहेत. लाडी लाडू बनवा त्याचे. हो, लाडी लाडू पण बनवणार आहे. सगळे आणून ठेवलं लाडूचं बनवायचं. ओके, मला गूळ आवडतो. हो का? गुळाचे खूप छान पुरण होतं, एकदम भारी होतं गुळाचं पुरण. मी मागच्या वेळेस बनवलं होतं ना, तर खूप छान झालं. भीमराव दादा, वहिनीची तुमची दोन आयडी आहे ना तिकडे? छान व्हिडिओ असतात भीमराव दादाचे, मी तर खूप हसते. कधी कधी हसायसारखे असतात आणि कधी कधी काहीतरी शिकवा शिकायला भेटतं व्हिडिओमध्ये. Okay okay. एक इंस्टाला आहे, एक यूट्यूबला आहे. हो का? हो, यूट्यूबचं माहीत आहे, इंस्टाचं माहीत आहे.
माझा पण एक इंस्टाला एक यूट्यूबला आहे. वहिनीचं नाही माहित हो दादा मला इंस्टाचं याचं मग. कशाचं यू यूट्यूबचं वहिनीचं माहीत नाही. म्हणलं व्हिडिओ काढून घेते थोडासा. लाईव्ह बंद केले तरी चालेल. आहे मी लिंक पाठवतो. हो पाठवा दादा. हो पाठवा. हो नक्की पाठवा. रोज नवीन नवीन रेसिपी बनवता. हो दादा बनवते. तुमचा स्वयंपाकामध्ये खूप मन लागते. तुम तुमचं स्वयंपाकामध्ये खूप मन लागतं ना. रोज नवीन नवीन रेसिपी बनवतात. धन्यवाद दादा. नाही तर काही असतात पटपट करायचं आणि रिमो रिमोट हातात घेऊन बसायचं. असतं दादा कधी कोणाचं कधी कसं कधी कसं वेगवेगळं. आपण आपले वेगवेगळे शौक असतात. ते आपल्याला येतं ना तेच तसं दाखवायचं करायचं काय होतं.
आता घरीच आहे ना सध्या, त्यामुळे जास्तच असतं. शेतात गेल्यावर नाही एवढ्या रेसिपी बनवणं होणार माझ्याच्यानं, कारण शेतातलं काम असतं ना. रोज शेतामध्ये काम जावंच लागतं. तर मग थोडासा प्रॉब्लेम येतोच ना एडिटिंगला. रेसिपी तर होऊन जातात, पण मग एडिटिंग करायला बराच वेळ लागतो ना, व्हॉइस ओव्हर करायचं, एडिटिंग करायचं. आम्ही तर सकाळची भाजी रात्री खातो, रोटी तेवढं ताजी बनवतं. पण आम्ही दोघे पण कामात असतो ना, टाईम नाही भेटत. हो, कामात नाही टाईम भेटत दादा. आणि तसंच माझं पण आता काम चालू होईल, कारण पावसाळा चालू झाला की आमचं काम चालू होतं. दादा, तुम्ही काय घडवता? म्हणजे असं मी दोन तीन व्हिडिओ पाहिले तुमचे, पण कमेंट म्हणलं कशी करा. त्या आगीमध्ये काय तापवता तुम्ही? सोनार आहात ना तुम्ही? आम्हाला कधी कधी बन बन हो, आम्हाला कधी कधी बनवलेलं खायला वेळ नाही. हो, नाही भेटत दादा, मला पण माहीत आहे. आमचे पण शेतीचे काम चालू झाले ना, तर आम्हाला पण अजिबात वेळ भेटत नाही.